अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगिराज सिद्ध को सिद्ध आदि दत्तात्रय सद्गुरु स्वामी gagangiri maharaj की जय. महाराज पाण्यावरून चालत गेले. दाजीपूरच्या अभयारण्यात दीर्घकाळ तपश्चर्या केल्यानंतर अनेक ठिकाणी भ्रमण करीत परमपूज्य महाराज पळसंबा परिसरातील वेसरप येथील जंगलात आले. या जंगलात अनेक स्थळी महाराजांनी बराच काळ तप केले. आषाढ महिन्यातील तो दिवस होता. महाराज सांगशी गावानिकट असलेल्या कुंभ नदीच्या तीरावर उभे होते. आकाशातून धोधो पाऊस पडत होता. कुंभ नदीला पूर आला होता. कुंभ नदीच्या पलीकडे पळसंबे गाव आहे. त्याच क्षणी श्रीमंत बावडेकर महाराज आपल्या पळसंबे गावातील बंगल्याच्या सज्जात उभे राहून निसर्गाच्या कृपावृष्टीचा मनसोक्त आनंद घेत होते. तेवढ्यात श्रीमंत बावडेकर महाराजांची दृष्टी कुंभ नदीच्या पलीकडे उभ्या असलेल्या तेजःपुंज साधूकडे गेली. ते साधू अत्यंत उत्सुकतेने पाहत राहिले. कुंभ नदीचे पाणी वाढत होते. गिरक्या घेत अतिवेगाने पाणी पुढे धावत होते. काही क्षणातच परमपूज्य महाराज नदीच्या पात्रावरून झपझप चालत पळसंबे गावाच्या तीराकडे येऊ लागले. महाराजांच्या पायाखालून प्रचंड वेगाने नदीचे पाणी वाहत होते आणि त्यावरून अगदी सहजगत्या पावले टाकत महाराज पलीकडे चालले होते. अतिवेगाने धावणाऱ्या नदीच्या पात्रावरून चालत येणाऱ्या चमत्कारी साधूला पाहून श्रीमंत बावडेकर महाराजांना आश्चर्य वाटले. ते साधू सामान्य नसून कोणीतरी सत्पुरुष असल्याची खात्री श्रीमंत बावडेकर महाराजांना पटली. श्रीमंत बावडेकर महाराजांनी स्वामींची आदराने चौकशी केली. नाथांस त्यांनी वंदन केले. नंतर ते स्वामींना घेऊन आपल्या राजवाड्यात गेले. श्रीमंतांनी आपल्या राजवाड्यात स्वामींचे भक्तिभावाने पूजन केले. नाथ जलाधिपती जलात राहती, जलावरी चालती, मग भय कैसे जलापासुनी.